सोनिया गांधी सुद्धा नक्कीच पंतप्रधान झाल्या असत्या जर त्यांच्या राष्ट्रीयत्वाचा मुद्दा उपस्थित केला नसता तर. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सोनिया गांधी या मूळच्या इटलीच्या आहेत, त्यामुळे त्यांच्या पंतप्रधान पदाला विरोध झाला. पण मुळात सोनिया गांधींच्या पूर्वी आणि एकूणच देश स्वतंत्र झाला तेव्हापासून ज्या काँग्रेसकडे भारताची एक हाती सूत्र होती त्या काँग्रेसची कल्पना आणि स्थापनाच मुळात एका ब्रिटिश माणसानं केली आहे. पण या ब्रिटिश व्यक्तीला Congress का स्थापन करावीशी वाटली हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. जाणून घेऊया याबद्दल सविस्तर. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 13 दिवसांचं नवल. आता तुम्ही म्हणाल हे काय, तर 1996 साली वाजपेयींची पंतप्रधान म्हणून तत्कालीन राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांनी नेमणूक केल्यावर त्यांचं ते पहिलं सरकार अवघं 13 दिवस टिकलं होतं. म्हणूनच काँग्रेसचे नेते त्यांची अशा प्रकारे खिल्ली उडवायचे. त्यानंतर जेव्हा पंतप्रधान पदाची धुरा पुन्हा एकदा काँग्रेसकडे आली तेव्हा शरद पवार यांनी सोनिया गांधी परदेशी वंशाच्या म्हणजेच इटालियन आहेत म्हणून त्यांच्याकडे काँग्रेसचं नेतृत्व देण्यास विरोध केला होता. काँग्रेसचं नेतृत्व परदेशी नागरिकाकडे देऊ नये यासाठी शरद पवार यांच्यासोबत पी. ए. संगमा आणि तारिक अन्वर यांनी पक्षांतर्गत बंडखोरी करत सोनिया गांधींचा विषय लावून धरला आणि थेट सोनिया गांधींनाच आव्हान दिलं. आणि कदाचित यामुळेच हा मुद्दा प्रचंड गाजला आणि अखेरीस सोनिया गांधींची पंतप्रधान पदाची संधी हुकली. आता इथवर खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण गोरा पंतप्रधान नको असे म्हणणारे काँग्रेसचे जे नेते होते, मुळात त्या काँग्रेसची कल्पना हीच गोऱ्या माणसाची होती हे कदाचित विसरले असावेत. 28 डिसेंबर 1885 साली काँग्रेसची स्थापना झाली. काँग्रेसच्या स्थापनेत एका माजी ब्रिटिश सनदी अधिकाऱ्याची मोठी भूमिका होती. त्याचं नाव होतं ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम. ते Congress स्थापनेसाठी बोलावलेल्या अधिवेशनाचे आयोजक होते. पुढे ह्यूम यांनी काँग्रेसचे महासचिव म्हणून अनेक वर्ष काम केलं. आता काँग्रेसची स्थापना करण्याचं नक्की कारण काय? आता तसं बघायला गेलं तर तेव्हा संपूर्ण भारत हा ब्रिटिशांच्या ताब्यात होता, तर मग हे बंड मोडून काढायला सुद्धा त्यांना एवढं अवघड नक्कीच नव्हतं. पण 1857च्या उठावानंतर देशात ब्रिटिशांविरोधात असंतोष वाढला. त्याला एका ठिकाणी मार्ग करून देण्यासाठी काँग्रेसची स्थापना झाली. ह्यूम यांची भारतातील सामाजिक आणि राजकीय सुधारणांची भूमिका होती, त्यामुळे त्यांनी ब्रिटिश सरकारचा रोषही अनेकदा ओढावून घेतला. आता हे ह्यूम नक्की कोण आणि त्यांना ब्रिटिश सरकारच्या वर्चस्वाखाली असलेल्या भारतीयांबद्दल एवढी आस्था का होती? तर ॲलन ह्यूम यांचा जन्म 6 जून 1829 रोजी स्कॉटलंडमध्ये झाला. त्यांचे वडील जोसेफ ह्यूम हे राजकीय नेते होते, तसंच ते स्कॉटिश संसदेचे सदस्यही होते. ॲलन ह्यूम यांच्या करिअरची सुरुवात सैन्यातून झाली. त्यानंतर त्यांनी मेडिकल सायन्समध्ये पदवी घेतली. त्यांच्या भारतातील प्रशासकीय कामाची सुरुवात ही 1849 मध्ये बंगाल प्रांतातून झाली. त्यावेळी त्यांचं वय हे फक्त 20 वर्ष होतं.
1850 मध्ये जिल्हाधिकारीपदी नेमणूक झाल्यावर ह्यूम यांनी बंगाल प्रांतात म्हणजेच आताचं पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमध्ये प्राथमिक शिक्षण मोफत केलं. 1857 मध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी पहिला उठाव झाला आणि या उठावात प्रचंड असा रक्तपात सुद्धा झाला. आपल्याच देशात राहून परकीयांच्या मुजोरीला कंटाळलेल्या भारतीयांनी आपल्या भारत मातेसाठी पहिल्यांदा स्टँड घेतला. आता असं तर नक्कीच नाही की 1857चा उठाव मोडून काढण्यात ह्यूम यांचा समावेश नव्हता. त्यांनी सुद्धा त्यावेळी ब्रिटिश सरकारच्या वतीनं हा उठाव मोडण्याचं काम केलं होतं. तेव्हा ह्यूम यांना भारतात रुजू होऊन 7 वर्ष झाली होती. 1857 मध्ये त्यांची पोस्टिंग आताच्या उत्तर प्रदेशमधल्या इटावा येथे दंडाधिकारी म्हणून झाली. तर त्यांनी या उठावाविरोधात 650 सैन्यांच्या तुकडीचं नेतृत्व केलं होतं. पण या सगळ्या रक्तपाताला त्यांनी ब्रिटिश सरकारला दोष दिला होता. तसं त्यांनी त्यांच्या डायरीत नमूद सुद्धा केलंय. पाण्यात राहून माशाशी वैर घेणं तसं तर फार कमी लोकांना जमतं आणि तेच ह्यूम यांनी केलं. जवळजवळ 33 वर्ष ह्यूम यांनी भारतात सनदी अधिकारी म्हणून काम केलं. 1882 साली ते ब्रिटिश सरकारमधून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ कलकत्ताच्या विद्यार्थ्यांना उद्देशून एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रात त्यांनी भारतीयांना त्यांच्यासाठी एक राजकीय चळवळ सुरू करावी असं म्हटलं होतं. तर 1884 मध्ये थिओसॉफिकल सोसायटीच्या खासगी बैठकीत ॲलन ह्यूम यांनी राजकीय संघटनेचा विचार पण मांडला होता आणि त्यानंतरच त्यांनी विखुरलेल्या भारतीयांना एकत्र करण्याचं काम केलं. पण पुण्यात मात्र प्लेगची साथ आल्यानं काँग्रेसचं पहिलं अधिवेशन मुंबईला हलवण्यात आलं आणि ज्यासाठी हा अट्टहास होता त्यामुळे स्थापनेच्या वेळी काँग्रेसचा उद्देश नमूद केला होता. त्यानुसारच सुशिक्षित भारतीयांचा सरकारमध्ये अधिक सहभाग वाढावा, भारतीय आणि ब्रिटिश सरकार यांच्यातील राजकीय संवादासाठी एक प्लॅटफॉर्म म्हणून काँग्रेसचा उपयोग व्हावा अशी घोषणा करण्यात आली. पण यानंतर मात्र काँग्रेसच्या स्थापनेमागची बरीच उद्दिष्ट वेगवेगळ्या व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारे सांगू लागल्या. मुंबईतल्या गवालिया टँक जवळच्या गोकुळदास तेजपाल संस्कृत कॉलेजमध्ये हे पहिलं अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचं अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी होते, तर फिरोज शहा मेहता, सुरेंद्रनाथ बनर्जी, रोमेशचंद्र दत्त, बदरुद्दीन तय्यबजी, एस सुब्रमण्यम अय्यर आणि इतर नेत्यांचा या पहिल्या अधिवेशनात समावेश होता. आता काँग्रेसच्या स्थापनेसोबत अशी बरीच कामं होती जी ह्यूम यांनी केली होती. जसं की आपण अनेकदा ऐकतो की ब्रिटिश काळात सुद्धा बरेच भारतीय होते जे सरकारी काम करत होते, कारण प्रशासनात भारतीयांचा अधिक अधिक सहभाग असावा हे ह्यूम यांचं धोरण होतं आणि त्यांच्या या धोरणामुळे ते अनेकदा अडचणीत सुद्धा आले होते. ह्यूम हे मेडिकल सायन्सचे विद्यार्थी होते, त्यांना त्यातच करिअर करायचं होतं, पण ते ब्रिटिश सनदी सेवेत रुजू झाले आणि भारतात आले आणि यानंतर इथे येऊन त्यांनी मानवी हक्कासाठी सुद्धा काम केलं.
जेव्हा ते रिटायर्ड झाले तेव्हा सुद्धा बराच काळ ते भारतात राहिले आणि अखेरीस लंडनला परतल्यावर त्यांचा मृत्यू झाला. आता अर्थातच भारतातल्या स्वातंत्र्य चळवळीतील अग्रेसर नेत्यांनी वेगवेगळ्या प्रकारे स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि आपलं रक्त सांडलं. म्हणूनच भारत आज एक स्वातंत्र्य देश आहे. पण वर्चस्व गाजवण्याच्या काळात सुद्धा मानवी हक्कासाठी लढणाऱ्या ह्यूम यांच्याबद्दल तुम्हाला माहीत होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.